शेडिंग तुम्हाला ब्लॅक कलरची पाहायला मिळतोय, सेम कलरचा, म्हणजे तिन्ही कलर तुम्हाला विठू माऊली अवतारामध्ये तुम्हाला बाप्पा पाहायला मिळेल. हे बालमूर्त पाहायला मिळते तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात दाखवलंय. आणि बाप्पा बघा, मुकुट पण व्हाईट आहे, त्याच्यावर गोल्डन. पंधरा सोळा वर्ष म्हणजे वडिलोपार्जितच हा व्यवसाय आहे. हो. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आलो आहोत प्रगती आर्टला भेट द्यायला, कलवा येथे आहे. आणि चला जाणून घेऊया कोणकोणते ganpati आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि कसे काय असणार आहे, किती फूट असणार आहे ganpati. चला जाऊया डायरेक्टली त्या आर्टमध्ये. तर इकडं तुम्ही पाहू शकता हा पूर्ण एंट्रन्स असणार आहे आणि हा पोस्टर तुम्ही पाहू शकता. डायरेक्टली बॅक साईडला तुम्हाला असा हा पोस्टर पाहायला मिळेल, प्रगती आर्ट म्हणून मंगेश पाटील दादा आहे. तर मंडळी फर्स्ट वन आहे, पूर्ण शुभ्र कलर मारला आहे, पांढरा कलर आहे आणि त्याच्यावर शेडिंग तुम्हाला ब्लॅक कलरची पाहायला मिळतोय. आणि मुकुट मस्त असा हिऱ्यांनी सजवला आहे, नाम पण पाहू शकता तुम्ही, पिंक कलरचा नाम आहे. आणि बाप्पा पाहू शकता फुल लेंथमध्ये तुम्हाला हा दीड फुटापर्यंत, एक ते दीड फुटापर्यंत पाहायला मिळेल. पाहू शकता तुम्ही, हा फर्स्ट वन बाप्पा असणार आहे. नंतरचा बाप्पा आहे, मस्त असा सजवला आहे, पितांबर पाहू शकता पिस्ता कलरमध्ये मारण्याचा ट्राय केला आहे आणि त्याची किनार जी आहे तुम्हाला हिरव्या वेल्वेटमध्ये मारलेली आहे. पाहू शकता तुम्ही बाप्पा, शेला पण सेम कलरचा आणि फेटा पण सेम कलरचा, म्हणजे तिन्ही कलर तुम्हाला कॉम्बिनेशन डायरेक्टली पिस्ता कलरमध्ये पाहायला मिळेल. आणि बाप्पाचा फेटा पाहू शकता, बालमूर्त दाखवण्याचा प्रयत्न केला आहे श्रीकृष्ण अवतारामध्ये. आणि बाप्पा पाहू शकता हा दीड फूट आरामात असेल, एक ते दीड फूट. मंडळी नेक्स्ट वन आहे माऊली ganpati. तुम्ही पाहू शकता चरणाशी वीट असते आणि तिथंच तुम्हाला माऊली नाव पाहायला मिळेल. हे जॉईंट केलेलं आहे आणि विठू माऊली अवतारामध्ये तुम्हाला बाप्पा पाहायला मिळेल. दीड फूट ganpati असणार आहे आणि पूर्ण असं सजवलं आहे, हिरे वगैरे लावलेले आहेत आणि नाम पण तुम्ही पाहू शकता. आणि नेक्स्ट वन आहे लालबागचा राजा, लालबागची आन आणि बान, पूर्ण शान ओळखली जाणारा लालबागचा राजा एक सव्वा एक फुटापर्यंत आहे. कमान पकडून तुम्हाला दीड फूट जाईल. आणि पाहू शकता मस्त असा हिऱ्यांनी सजवलं आहे. मंडळी नेक्स्ट वन बाप्पा आहे, पूर्ण पितांबर पाहू शकता व्हाईट मारलेली आहे आणि शेला पण व्हाईट आहे, असं वाटतं कापडी आहे पण पेंटिंग आहे आणि त्याला किनार गोल्डनची मारलेली आहे, संपूर्ण गोल्डन हिऱ्यांनी सजवलं आहे. पाहू शकता तुम्ही बाप्पा.
नेक्स्ट वन आहे दगडू आणि बालमूर्त पाहायला मिळते तुम्हाला, बट हिऱ्यांनी सजवल्यानंतर बाप्पा बघा कसा उठून आला. मंडळी नेक्स्ट वन आहे मस्त असं orange colour dual tone type वाटतोय बघा पितांबर, आणि त्याला पर्पल असा किनार मारलेली आहे आणि बाप्पा एक फुटीचा आहे. मस्त असं शे शेला पण मारला आहे आणि फेटा पण पाहू शकता तुम्ही, मोरपंख लावला आहे फेट्याला आणि नाम तुम्ही पाहू शकता, मस्त असं नाम पण आहे आणि पूर्ण बाप्पा दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पाहू शकता तुम्ही. हा बघा मंडळी नेक्स्ट वन आहे, पाहू शकता तुम्ही महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात दाखवलंय, पाहू शकता तुम्ही. बाप्पा बघा मस्त असा फेटा टाईप मारलेला आहे आणि हातात झेंडा आहे आणि एका साईडला हातात तलवार दाखवली. हा तुम्हाला दोन फूट आरामात जाईल ganpati. पण आहे अडीच फुटाची ganpati स्टार्ट होणार आहे, पूर्ण सजवलेले आहे. पितांबर पाहू शकता, रेडिश कलरमध्ये पितांबर आहे आणि साईडला किनार मारली. शेला पण तुम्ही पाहू शकता आणि बॅक साईडला तुम्हाला मोर पाहायला मिळतो, म्हणजे राईट साईडवरून वर अप्परला मोर गेलेला आहे. फुल मूर्ती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इकडं नंतर आहे कोचवर बसलेले बाप्पा आहेत आणि पितांबर वगैरे मारले आहे. पितांबर पिस्ता कलर आहे आणि पर्पल कलरची किनार त्याला मारली आहे आणि शेला पाहू शकता रेडिश कलरमध्ये दिलाय. आणि बाप्पा बघा मुकुट पण मस्त असं सजवलं आहे. मंडळी नेक्स्ट वन आहे, तुम्हाला हा बाप्पा नक्की आवडेल. पाहू शकता पूर्ण असा पितांबर आणि शेला पिंकिश कलरमध्ये ड्युअल टोनमध्ये आहे आणि तुम्ही फेटा पाहू शकता पिंक, व्हाईट आणि ब्लॅक तिन्ही कलरचा कॉम्बिनेशन दाखवण्याचा ट्राय केला आहे. आणि ही अडीच फुटाची ganpati मूर्त असणार आहे श्रीकृष्ण अवतारात. मंडळी नेक्स्ट वन आहे कोचवरचा ganpati आहे, वन साईड कोच आहे, पाहू शकता तुम्ही. पितांबर पूर्ण ऑरेंज कलरचा मारला आहे आणि शेला तुम्ही पाहू शकता व्हाईट आहे, त्याच्यावर गोल्डन चिन्ह आहेत मस्तपैकी. मुकुट वगैरे पाहू शकता. नाम बघा, नाम काहीतरी डिफरंट ट्राय केलंय. तुम्हाला फुल ganpati दाखवण्याचा प्रयत्न करतोय, हा बघा पाहू शकता. नेक्स्ट वन आहे लालबागचा राजा दोन फुटामध्ये आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असं सजवलं आहे.
हा बघा, पितांबर वगैरे शेला वगैरे मारलाय मस्तपैकी आणि मुकुट पूर्ण सजवलाय. मंडळी, इकडे पाहू शकता पूर्ण ganpati सर्व पॉलिशिंग वगैरे चालू असते आणि हा छोटू दादा इकडं पॉलिशिंग करतोय. दादू, तुझं नाव काय? योगेश. आणि दादूस इथलाच? इथलं हा कलव्याचा. ओके, दादूस कलव्याचा आहे. पाहू शकता छोटू दादूस आहे आणि पूर्ण फिनिशिंग वगैरे म्हणजे जी राहिलेली फिनिशिंग असते किंवा जुने ganpati असतात त्यांना पॉलिशिंग केली जात आहे. त्या साईडला हात वगैरे तुटलं असेल किंवा काही चेंजेस वगैरे असेल, कुठं पॅच मारायचं असेल तर पॅच करायचं काम हे तिघेजण करतात. तिन्ही पण आपले दादूस आहेत, दादरचे आहेत, दादर पेन. आणि नंतर पूर्ण ganpati झाल्यानंतर असं साईडला ठेवून नंतर त्याला व्हाईट पेंट केले जातं पुन्हा एकदा. तर मंडळी, फायनली आपण दादाकडे विचारूया कसा काय ganpati किती फूट आपल्याला पाहायला मिळेल. तर दादा, तुझं नाव काय असेल?
Mangesh Patil.
Mangesh Patil. Okay दादा, तू इथलाच ना? ओके, प्रॉपर इथलाच.
प्रॉपर आहे.
ओके. आणि दादा, किती फुटापासून किती फुटापर्यंत आपल्याकडे ganpati पाहायला मिळतील?
पण साधारण दीड फुटापासून ते अनलिमिटेड
दीड फुटापासून वीस फुटापर्यंत मोठे पण ganpati असतात.
आहे, वीस फुटापर्यंत.
ओके. आणि सजवून असतात प्लस पेंटिंग दोन्ही पण भेटते का फक्त पेंटिंग असते?
अजून पण आणि पेंटिंग पण, म्हणजे असं रिक्वायरमेंट असेल तसं.
ओके, रिक्वायरमेंट असेल तशी, म्हणजे पेंटिंग असेल पेंटिंग करून भेटेल, ज्याला सजवून पाहिजे सजवून पण मिळू शकतोय.
म्हणजे कसं होतं, कधी कधी आपण नुसता कपडा मारतो, डायमंड करतो, नाही, प्रत्येकाची कमवण्याची क्षमता वेगळी असते.
बरोबर,
कोणाला डायमंड होतं तर कोणाला मूर्ती अशीच पाहिजे असते पेंटिंग, तर मग तसे पण दिलं.
राईट राईट. ओके, म्हणजे जसं आहे. आणि होलसेल वगैरे असणार आहे की असं?
होलसेल पण आपण आत्ता तरी होलसेल बंद होता,
होलसेल बंद आहे, नॉर्मल डायरेक्टली ganpati असणार.
कारण प्रॉब्लेम असं झाला होता, जिप्सम माती बंद, पी ओ पी बंद, पी ओ पी बंद, त्याच्यामुळे जो प्रोडक्शन होता तो बाजारात ऑलरेडी कमी आहे.
पी ओ पी, हां. ओके
तर मग तो होलसेल पुरवायचा, रिटेल पुरवायचा हा एक प्रश्न पडला आहे आम्हाला.
ओके, त्याच्यामुळे थोडं असं.
दिवस हां दिवस कमी पडले.
ओके, आणि कमी पण भेटतील, म्हणजे ganpati पण शॉर्टेज होऊ शकते.
हां, बाजारात गणपतीच कमी आहेत, त्याच्यामुळं गणपतीची किंमत पण वाढ होईल ह्याची हे जरा आहे.
ओके ओके. अजून आपला कारखाना कधीपासून चालू आहे हा?
जानेवारीपासून ते एंडिंग
ओके, नाही किती वर्ष झाली असतील कारखान्याला?
साधारण पंधरा सोळा
पंधरा सोळा वर्ष, म्हणजे वडिलोपार्जितच हा व्यवसाय आहे.
पूर्वज.
ओके ओके दादा, thank you. Okay, thank you. मंडळी, तीन फुटाचा ganpati बाप्पा आहे, राधाकृष्ण अवतार असणार आहे आणि सजवण्याचं काम चालू आहे, पाहू शकता. अजून याचा फेटा वगैरे मारण्याचा ट्राय चालू आहे. फेटाच्या नंतर पूर्ण ज्वेलरी वगैरे वर्क येणार आहे. हातात बासरी वगैरे असणार आहे, पण हातावर जो टॅटू टाईप आहे हा बघा, पाहू शकता, मोराचा पंख वगैरे अजून भारी वाटणार आहे. पितांबर वगैरे मारला आहे. अर्धाच ganpati झाला आहे अजून सजावट करून. सजावट पूर्ण झाल्यावर ganpati पाहायला मिळेल.
पाहू शकता तुम्ही बालमूर्त आहे, पूर्ण याचं धोतर प्लस शेला वगैरे मारलेला आहे. नंतर याची आखणी करणार आहेत, आखणीचं काम चालू असणार आहे याच्यावर. पाहू शकता तुम्ही चार बाप्पा आहेत डायरेक्टली एका स्लॉटमध्ये टाकले आखणीसाठी. मंडळी हा दादा आहे, हँडिकॅप आहे ॲक्च्युली, एक पाय नाही तरी एका पायाने बघा पाहू शकता तुम्ही मस्त अशी पेंटिंग वगैरे चालू आहे. पूर्ण कलर वगैरे मारतो, पेंट केलेले ganpati किंवा नॉर्मल ganpati असते ती उचलण्याचा पण ट्राय करतो, इवन उचलतो पण, असं दादांनी आपल्याला सांगितलं. दादा तुझं नाव काय?
परेश पाटील.
परेश पाटील. दादा इथलाच तू?
दादर.
दादर, दादर पेन. ओके. आणि कधीपासून दादा हे काम करतोस तू?
चार वर्ष झाली.
चार वर्ष झाली. ओके. आणि इथंच असतोस ना चार वर्ष? ओके, thank you दादा. हां, तर मंडळी कारखान्याच्या आतमध्ये आलो, जे सजावटीचं काम केलं जातं तिकडं आलो आहे. पाहू शकता काही त्यांना शेला पितांबर मारलेलं आहे इकडं. आणि हा दादा ganpati बाप्पांना सजवतोय. दादा नाव काय तुझं?
विनय.
विनय. आणि तो इथलाच दादा?
हा, इथलाच राहाव्याचा मी.
राव्याचा, रावे पेन. ओके. आणि हे आता काय शृंगार करतोस बाप्पाला?
आता पूर्ण कपडा लावतो, फेटा वगैरे.
कपडा लावतो. ओके, म्हणजे शिवाजी महाराज स्टाईलमध्ये असणार आहे ते.
हा, नाही नाही, नॉर्मल असं फेटणं असेल जरा.
मग ओके, मावला टाईप, मावला टाईप बनवण्याचा प्रयत्न करतोय दादा.
मावळा.
ओके दादा, thank you. आणि इकडं पाहू शकता काही ganpati ऑलरेडी झालेत, ह्या दादाने मस्त असे सजवलेत, पाहू शकता तुम्ही. हां, इकडं मंडळी पाहू शकता हिरे लावण्याचा टास्क करतोय दादा. पाहू शकता तुम्ही हिरे वगैरे सर्व सजवतोय दादा. दादा तुझं नाव काय?
आकाश.
आकाश. आणि इथलाच तू दादा?
हो, इथे.
ओके, आकाश दादा इथलाच आहे. पाहू शकता हिरे वगैरे लावण्याचं काम करतोय. हे बघा, जे तुम्हाला वरची मुकुटची किनार जी दाखवलेली त्याला हिरे असे लावले जातात. नंतर त्या सर्कलमध्ये, म्हणजे सर्कल नाही बोलू शकत, त्या शेपमध्ये हिरा एक एक डायमंड जॉईंट केला जातो. ओके दादा, thank you. मंडळी हा पाहू शकता दोन फूट आहे, विठ्ठल रूप अवतार दाखवला आहे. आणि पाहू शकता मस्त असा पितांबर सजवला आहे ब्लूइश कलरमध्ये, कमरपट्टा पण मारला आहे आणि नंतर शेला आहे मरून कलरमध्ये. आणि पाहू शकता बाप्पाची मूर्ती बघा, नाम वगैरे मस्त वाटतंय. मंडळी पाहू शकता हा बाप्पा आहे, मस्त असं वर्कआउट केलंय. हे बघा सोंडीवर, हां प्रयागराज का, प्रयागराज मूर्त आहे. आणि तुम्ही पाहू शकता सोंडीवर जे आर्टवर्क केलंय ते भारी वाटतं बघायला. हे बघा नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता मस्त असा दगडू बाप्पा आहे आणि पूर्ण सजवलंय. हार वगैरे पाहू शकता तुम्ही, शेला आणि पितांबर पूर्ण सेम कलर, क्रीमिश कलर आणि त्याच्यावर तुम्हाला गोल्डन कलरची डिझाईन पाहायला मिळते. आणि मुकुट बघा कसं सजवलंय. आणि हा अडीच फूट असेल ना दादा? अडीच फूट असेल हा दगडू, पाहू शकता तुम्ही.
मंडळी, हा पूर्ण व्हाईट वर्क झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. व्हाईट पेंट मारलेला आहे, म्हणजे जी पूर्ण फिनिशिंग करून व्हाईट पेंट मारला जातो. याच्यानंतर बॉडी कलर असतो. सो हा दादा इकडं व्हाईट पेंट मारतोय, बघूया. हा बघा, हा असा स्प्रेने व्हाईट पेंट मारेल. दादा, नाव काय तुझं?
प्रतीक पाटील.
प्रतीक पाटील. आणि इथलाच तो?
हा, कोपरचा, इथला हमरापूरमधला.
हा इथलाच, उर्नोलीमधला, कोपर, कोपर पेन.
कोपर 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 पेन.
ओके, हे पाहू शकता कोपर पेनचा दादा आहे. आणि हा बघा बाप्पा पाहू शकता तुम्ही, पूर्ण फिनिशिंग केली, त्याच्यानंतर व्हाईट पेंट मारला, त्याच्यानंतर बॉडी पेंट असणार आहे. मंडळी, ही मस्त मूर्त वाटली तुम्हाला, कशी वाटली नक्की कळवा. बघा, एक दोन फूट बाप्पा असेल आणि मस्त असा जास्वंदीवर उभा आहे. काहीतरी युनिकनेस पाहायला मिळालेली बाप्पात, म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा बघा मंडळी, इकडं पॉलिशिंग चालू आहे, म्हणजे व्हाईट ganpati असतो, त्याला पूर्ण पॉलिश वगैरे केलेली असते. एखाद रेषा वगैरे राहिला असेल तर काढतील आणि नंतर त्याला व्हाईट पेंट केला जाईल. हे तीन तीन पात्र बसलेले आहेत, तीन दादूस आहेत. दादूस, तुझं नाव काय?
महेश पाटील.
हा, महेश पाटील.
महेश पाटील.
इथलाच तू?
होय.
ओके. तुझं दादूस नाव?
अस्मितवादी.
हा, अस्मितवादी.
अस्मितवादी.
इथलाच? ओके. आणि तुझा दादा?
तन्मय पाटील.
हा, तन्मय पाटील.
तन्मय पाटील.
इथलाच?
हो.
ओके. तिघे पण कलव्याचे आहेत आणि एक एक मूर्त घेतली पूर्ण पॉलिशिंग करायला. Local boy. मंडळी, इकडं छोटू पेंटर आहे, दीदी आहे, छोटीशी दीदी आहे, पाहू शकता तुम्ही. धोतरला पेंट मारण्याचं काम करते. आणि हे बघा फिनिशिंग बघा. दीदी, नाव काय तुझं? हा, मंदिता, मंत्रा. दीदीचं नाव मंत्रा आहे आणि पाहू शकता ती धोतर पेंट करते बाप्पाचं. हा बघा. तर फायनल व्हिडिओ व्हिडिओ झालेली आहे आणि पूर्ण ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. दादाकडे काही मूर्ती झालेल्या आहेत, काही रिमेनिंग आहेत, तरी पण त्यांचा पूर्ण वर्कआउट कसा होतो, इन the sense back बॅकएंडला कसं काय ganpati पेंट वगैरे केलं जातं, शेडिंग वगैरे कशी मारली जाते ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Till then take care, bye bye. चला भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, ganpati बाप्पा मोरया.